माझ्यावरती पक्षांतरांचा काही विषय लागू नये म्हणून मी जुन्या शिवसेनेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. तो आता पस्तावण्याची परिस्थिती असं वाटतंय की मी.
हे आहेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर. राज्य मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत खदखद वाढली आहे. भंडारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी या प्रकरणी एकनाथ शिंदेंवर उघड नाराजी व्यक्त करत शिवसेनेत गेल्याचा पश्चाताप होत असल्याचा दावा केलाय. शिवसेनेत मागून आलेल्यांना न्याय मिळतो, पण आम्हाला नाही. भाजप प्रवेशाचा आग्रह असताना आम्ही शिवसेनेत आलो, त्याचा आता पश्चाताप होतोय, असं म्हणत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. महायुती सरकारचा रविवारी मंत्रिमंडळ विस्तार झाला. त्यात नरेंद्र भोंडेकर यांना स्थान मिळालं नाही. त्यामुळे नाराज झालेल्या भोंडेकर यांनी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. ते म्हणाले, मागील अडीच वर्षांपूर्वी दहा अपक्ष आमदारांपैकी मी सर्वप्रथम एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. तेव्हा त्यांनी मला शब्द दिला होता, आपले सरकार आल्यानंतर तुम्हाला सन्मानानं मंत्रिपद देऊ असं ते म्हणाले होते. पण त्यानंतरही त्यांनी ते मला दिलं नाही. त्यानंतरही आम्ही त्यांच्यासोबतच राहिलो. पण अडीच वर्षानंतर पक्षप्रवेशाची वेळ आली तेव्हा आमच्यात पुन्हा चर्चा झाली. मागे मंत्रिपद नाही, महामंडळही दिले नाही, पण आता नव्या सरकारमध्ये तुम्हाला मंत्रिपद देऊ असं शिंदे यांनी मला शब्द दिला. आमच्यात बोलणं झालं तेव्हाही त्यांनी मला हा शब्द दिला होता. एवढंच नाही तर जाहीर सभेतही त्यांनी ते बोलून दाखवलं होतं. पण प्रत्यक्षात आम्हाला काहीच मिळालं नाहीये. नरेंद्र भोंडेकर पुढे म्हणाले की शिवसेनेत आमच्या मागून आलेल्यांना मंत्रिपद मिळाली, पण पक्षासोबत प्रामाणिक राहणाऱ्यांना मिळत नाहीये. त्यामुळे पदावर राहून काहीच उपयोग नाही. शिवसेनेत नेता उपनेता हे मोठे पद असतं. सहा जिल्ह्यांचं समन्वयक पद आहे, पण कोणतीही चर्चा नाही, कोणतीही विचारपूस नाही, कोणतीही संधी नाही. मला जनतेला न्याय देता येत नसेल तर पदावर राहून काय उपयोग? त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा दिलाय. माझ्या मनात भविष्याविषयी अनेक योजना आहेत. मी आताच त्यावर बोलणार नाही. तूर्त मी शिवसैनिक म्हणून पक्षात सक्रिय राहीन. मी माझ्या जिल्ह्यातील लोकांसाठी थांबलोय, अन्यथा मी माझ्या आमदारकीचाही राजीनामा दिला असता, असं नरेंद्र भोंडेकर म्हणाले. आता यावर शिंदे गटाकडून काय प्रतिक्रिया येते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.